नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या दहा तारखेला म्हणजे गुरुवारी गुरुपौर्णिमा आहे. यावर्षीची गुरुपौर्णिमा ही गुरुवारी आली आहे. म्हणजे गुरुपौर्णिमा आणि गुरुवार दुग्ध शर्करा योगच यावर्षीच्या गुरुपौर्णिमेला आहे. म्हणून ही गुरुपौर्णिमा खूप महत्त्वाची आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या स्वामी महाराजांसाठी किंवा दत्त महाराजांसाठी अनेक सेवा करायच्या आहे. काही स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करत आहे, तर काही लोक गुरुचरित्र गुरुचरित्राचं पारायण करत आहे. तर आजच्या आपण या व्हिडिओमध्ये आपण गु स्वामींना गुरुपद दिल्यावर म्हणजे आपण गुरु करून घेतल्यावर मांसाहार बंद करायचा का? गुरु स्वामींना आपलं गुरुपद दिलं, आपण स्वामींचे शिष्य झालो, मग मांसाहार बंद करायचा की चालू ठेवायचा, हा सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे. तर याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, म्हणजे सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जाईल. तर बऱ्याच स्वामी सेवकांच्या मनात इच्छा असते की स्वामी महाराजांना आपलं गुरु करून घ्यायचं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण स्वामी महाराजांना आपलं गुरुपद देत असतो, स्वामी महाराजांना आपण आपलं गुरु करून घेत असतो. परंतु असेही स्वामी सेवक आहे की त्यांच्या मनात भीती आहे की जर स्वामींना आपण गुरु बनवून घेतलं तर आपण मांसाहार करायचा नसतो का? जर आपण एखाद्या व्य विशिष्ट व्यक्तीला किंवा स्वामी महाराजांना आपलं गुरु बनवून घेतलं तर त्या क्षणापासून आपल्याला मांसाहार बंद करायचा असतो का? आपण मांसाहार करून एखाद्या व्यक्तीला किंवा स्वामी महाराजांना गुरु बनवून घेऊ शकत नाही, अशी त्यांच्या मनात एक कल्पना असते. तर तर बघा, प्रत्येक स्वामी सेवेकरी हा काही मांसाहार बंद करत असतो असं नाही. बघा, जे काही व्यक्ती स्वामी सेवेमध्ये आहे किंवा जे जुने स्वामी सेवेकरी आहे किंवा नवीन आहे, जे असे स्वामी सेवेकरी आहे त्यांनी सर्वांनीच मांसाहार सोडलेला आहे असं नाही. बघा, स्वामी महाराजांची सेवा ही करायची म्हटल्यावर जर तुमच्या मनात विचार आला की स्वामी महाराजांची सेवा करायची आहे किंवा किंवा मला स्वामी महाराजांना गुरुपद द्यायचं आहे, त्या क्षणापासूनच तुम्ही त्या गोष्टी करायला पाहिजे. तुमच्या मनात विचार आला ना की या गुरुपौर्णिमेला मला स्वामी महाराजांना गुरुपद द्यायचं आहे, मला स्वामींचा शिष्य व्हायचं आहे, तर तुम्ही बिनधास्त स्वामी महाराजांना तुमचं गुरु करून घ्या. तुम्ही या एका शंकेनं तुमचे स्वामी महाराजांना आपलं गुरु करून घेण्यापासून वंचित राहू नका. बघा, बरेच जर मी तुम्हाला असं बोलले की स्वामी महाराजांना आपलं गुरु करून घेतल्यावर, स्वामी महाराजांना गुरुपद दिल्यानंतर आपल्याला मांसाहार बंद करायचा असतो असं म्हटले तर बरेचसे लोक या गुरुपौर्णिमेला स्वामी महाराजांना गुरुपद देणार नाही, स्वामी महाराजांचे भक्त ते होणार नाही. असं करू नका. बघा, तुमच्या मनात जर इच्छा असली ना स्वामी महाराजांना गुरुपद द्यायचं तर तुम्ही या गुरु गुरुपौर्णिमेला खरंच स्वामी महाराजांना आपलं गुरुपद द्या. बाकी सर्व महाराजांवर सोडा की गुरुपद दिल्यानंतर आपण मांसाहार करायचा की नाही, मांसाहार बंद करावा लागतो का. हे बघा, हे स्वामी महाराजांवर तुम्ही पूर्णपणे ही गोष्ट सोडून द्या. तुमच्या जर मनात खरंच इच्छा असेल ना मांसाहार बंद करायची तर स्वामी महाराज हळूहळू तुमचा मांसाहार नक्कीच बंद करतील. हे बघा, तुम्ही जर कोणतीही गोष्ट मनापासून ठरवली ना की ही गोष्ट मला करायचीच आहे तर ती गोष्ट नक्कीच स्वामी महाराज करून घेतात. स्वामींना तुम्ही जेव्हा तुम्ही स्वामी महाराजांना तुमचं गुरुपद देणार आहात तेव्हा स्वामी महाराजांशी तुम्ही बोला, स्वामी महाराजांना सांगा की स्वामी मला तुमचं गुरुपद हवं आहे, म्हणजे तुम्ही माझं गुरुपद घ्या, मला तुमचा शिष्य करून घ्या, परंतु माझा जो मांसाहार आहे तो सोडायची माझी इच्छा आहे, ती माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा. माझा जो मांसाहार आहे तो तुम्ही हळूहळू तुम्ही बंद करा, मला मांसाहार सोडायचा आहे, तुम्ही या गोष्टीसाठी मला साथ द्या, आशीर्वाद द्या, माझ्याकडून तुम्ही ही गोष्ट करून घ्या. बघा, स्वामी महाराज हळूहळू तुमचा मांसाहार बंद करतील. म्हणूनच सांगते की गुरुपौर्णिमेला तुम्ही स्वामी महाराजांना तुमचं गुरुपद द्या, तुम्ही स्वामी महाराजांचे शिष्य व्हा. फक्त मांसाहार करता करत आहे आणि या एका गोष्टीमुळे तुम्ही स्वामी महाराजांच्या गुरुपदा वाचून वंचित राहू नका. तुम्ही खुशाल स्वामी महाराजांना तुमचं गुरुपद द्या आणि स्वा बाकी सर्व ज्या गोष्टी आहे, ज्या काही तुमच्या अडचणी आहे, समस्या आहे त्या स्वामी महाराजांवर सोडून द्या आणि बिनधास्त राहा. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या अडचणी दूर करतील. आणि जो मांसाहाराचा प्रश्न आहे तो स्वामी महाराज, हे बघा, स्वामी सेवेमध्ये आल्यावर आपला जो मांसाहार असतो ना तो हळूहळू सुटत जातो, तो हळूहळू कमी होतो आणि नंतर एक वेळ अशी येते की मांसाहार आपला बंद होतो, आपण मांसाहार सोडतो. हे मी माझ्यावरून सांगते. मी पण जेव्हा मा स्वामी सेवेमध्ये आले तेव्हा मांसाहार करतच होते, परंतु जेव्हा मी स्वामी सेवा सुरू केली त्याच्यानंतर काही दिवसांनी माझा मांसाहार सुरू होता. परंतु जेव्हा मी मांसाहार करायचे तेव्हा माझ्या मनात एक गोष्ट यायची, एक भीती यायची की मी सेवा स्वामी सेवा करते आणि मांसाहारही करते. यानंतर माझ्या मनात एक असा विचार आला की मला मांसाहार बंद करायचा आहे आणि याबद्दल मी माझ्या स्वामी महाराजांना सांगितलं, सॉरी माझ्याने आपल्या स्वामी महाराजांना सांगितलं. तर स्वामी महाराजांना मी बोलले की माझा मांसाहार तुम्ही बंद करा, मला या गोष्टीसाठी तुम्ही तुमची साथ द्या. आणि खरं सांगते, स्वामी महाराजांनी माझा मांसाहार खरंच सोडवला आणि आता मी मांसाहार करत नाही. बघा, तेव्हा तुम्ही सुद्धा तुमचा हा तुमची ही एक समस्या आहे ना, ती स्वामी महाराजांना सांगा, स्वामी नक्कीच तुमची तुमचा मांसाहार बंद करतील. तर गुरुपौर्णिमेला सर्वांनी स्वामी महाराजांना आपलं गुरुपद द्या. जे कोणी स्वामी सेवक अजून स्वामी महाराजांना ज्यांनी आपलं गुरु करून घेतलं नसेल त्यांनी नक्कीच स्वामी महाराजांना आपलं गुरुपद द्या. आता ही जी शंका होती तुमच्या मनात की गुरुपद दिल्यानंतर मांसाहार बंद करायचा का, तर हीच समाधान झालं असेल. आता यानंतर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्यांना काहीही सेवा करता येणार नाही त्यांनी किमान एक माळ तरी स्वामी समर्थ महाराजांच्या नामाचा जप करायचा आहे. एक माळ करणार आहात, त्यामुळे फक्त स्वामी आणि तुम्ही असाच नामजप तुम्ही करा, इतर कोणतेही विचार त्यावेळेस तुमच्या डोक्यात आणू नका. आणि जेव्हा गुरुपौर्णिमेला तुम्ही स्वामी महाराजांना आपलं गुरुपद देणार आहात तेव्हा स्वामी महाराजांना तुम्ही एक एक गोष्ट सांगायची आहे की हे स्वामी महाराज, आजपासून मी तुम्हाला माझं गुरुपद दिलं आहे, तुम्ही माझे गुरु आहात, मी तुमचा शिष्य आहे. मग आजपासून मी तुमचे दररोज स्वामी चरित्र सारामृतातले तीन अध्याय वाचणार आहे, अकरा माळी जप करणार आहे किंवा तारक मंत्र म्हणणार आहे. मग यानंतर तुम्हाला जर नाही अकरा माळी माळी जप करायला जमलं तर तुम्ही एक माळ जपही करू शकतात, एक वेळा तारक मंत्र म्हणू शकतात. परंतु तुम्हाला गुरुपद घेतल्यानंतर स्वामी महाराजांसाठी या ज्या सेवा आहे त्या करायच्याच आहे, त्या नित्य नियम नियमाने करायच्या आहे. एखाद्या दिवशी खंडन झालं तर हरकत नाही, दुसऱ्या दिवशी सेवा कंटिन्यू करायची आहे. परंतु तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतातले तीन अध्याय, एक माळ स्वामी चरित्र सॉरी स्वामी नामाचा जप आणि एक वेळा तारक मंत्र म्हणायचाच आहे. ही तुमची स्वामींबद्दल असलेली एक सेवा आहे, ती तुम्हाला करायचीच आहे. बघा, ज्या व्यक्तींना गुरुपौर्णिमेनिमित्त काहीही करता आलं नाही त्यांनी अकरा वेळा गुरुपौर्णिमेच्या दिवशी अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. अशक्य शक्य करतील स्वामी हा तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे किंवा अकरा वेळा स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे किंवा एक पाठ स्वामी चरित्र सारामृताचा करायचा आहे. तुम्हाला ज्या सेवा करता येतील त्या सेवा तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी करू शकतात. बघा, आपले स्वामी महाराज हे आपल्यावर त्यांची जी कृपादृष्टी असते ती निरंतर ठेवत असतात, ते आपल्यावर त्यांचा आशीर्वाद सदैव ठेवतात. स्वामींना आपल्याकडून दुसरं काहीही नकोय, पैसा, नैवेद्य सोनं हे काही नको. स्वामी महाराजांना हवा आहे तो आपला खरा भर भक्तिभाव. स्वामी महाराजांना आपली भक्ती हवी आहे. तुम्ही किती मनापासून स्वामींची भक्ती करतात हे महत्त्वाचं आहे. बघा, असं म्हणतात की एक वेळ देव कोपला तर गुरु वाचवतो, परंतु जर गुरु कोपला तर कुणीही वाचवत नाही. म्हणून आपल्या गुरूंना आपल्याला सदैव आपल्यावर त्यांची कृपादृष्टी राहावी यासाठी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची असते आणि त्या सेवेपैकीच एक सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं पठण किंवा स्वामी महाराजांना आपला गुरु बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या दिवसापासून तुम्ही स्वामी महाराजांना आपलं गुरु बनवणार त्या दिवसापासून तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी महाराज तुम्हाला सदैव त्यांच्या छत्रछायेमध्ये ठेवणार आहेत. तेव्हा या गुरुपौर्णिमेला आपण सर्वांनी स्वामी महाराजांना आपलं गुरुपद द्यायचं आहे. तर झालेली माहिती ही स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.